नमस्कार मंडळी, काय मजेत ना? अहो, मजेत तर तुम्ही असणारच. काय आज एक भारी टॉपिक, खूप दिवसांनी Technical Analysis वरती व्हिडिओ बनवते. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीन महत्वाच्या गोष्टी शिकणार आहोत. सगळ्यात पहिलं म्हणजे हे ब्रेकआउट म्हणजे नक्की काय असतं आणि ब्रेकआउट आणि Fakeout मधला फरक नक्की काय. दुसरा खूप महत्वाचा मुद्दा म्हणजे चांगले ब्रेकआउट शोधण्यासाठी अशी काय आपण एक चेकलिस्ट करू शकतो का? तर मी तुम्हाला 7 पॉइंटर चेकलिस्ट देणार आहे. ती जर ओके असेल तर हा ब्रेकआउट चांगला ब्रेकआउट आहे हे आपल्या लक्षात येईल. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आज आपण 7 स्टॉक्स डिस्कस करणार आहोत आणि त्याच्यात ब्रेकआउट्स आहे का नाही हे पण आपण डिस्कस करू. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण सुरू करतोय की ब्रेकआउट म्हणजे नक्की काय असतं. अगदी सोप्या भाषेत सांगायचं जर तर एखादा स्टॉक रेझिस्टन्सच्या वरती जेव्हा जातो, पहिल्यांदा रेझिस्टन्सच्या वरती जातो तेव्हा त्याला ब्रेकआउट म्हणतात. ओके, पण हे रेझिस्टन्स कसं दिसायला कसं दिसतंय, रेझिस्टन्स मध्ये दिसतं कसं, ब्रेकआउट काय पद्धतीने होऊ शकतो, याच्यासाठी मी 2-3 ड्रॉइंग्स करून ठेवलेली आहेत. काय मराठी माणसाचा वेळ खूप अमूल्य आहे, तो उगाचच वाया जाऊ नये म्हणून 3 ड्रॉइंग्स ऑलरेडी करून ठेवलेली आहेत. हे बघा, तुम्हाला सगळं रेडीमेड आहे. आता मी तुम्हाला पटापट दाखवणार फक्त. हा टिपिकली काय झाला माहितीये का, हा साईडवेज ट्रेंडचा हा ब्रेकआउट झाला. म्हणजे काय, स्टॉक असा साईडवेज जात होता आणि इकडनं ब्रेकआउट कॅन्डल आली. ब्रेकआउट अशी मस्त मोठी कॅन्डल आली हिरव्या रंगाची, ही मी म्हटलं सर ही होते ब्रेकआउट कॅन्डल. ओके, दुसरं म्हणजे डाऊनवर्ड स्लोपिंग जरी असेल, म्हणजे आपण त्याला डाऊन ट्रेंडमध्ये स्टॉक आहे. डाऊन ट्रेंडमध्ये काय होतं, लोअर हायज आणि लोअर लोज असतात. तुम्ही जर बघितला तर हा एक हाय, हा लोअर हाय, हा अजूनही लोअर हाय, हा अजूनही लोअर हाय, म्हणजे अशी एक लाईन बनली बघा. आणि इकडनं आलाय ब्रेकआउट, मोठा ब्रेकआउट आलाय मस्त. ओके, रेझिस्टन्स लाईनच्या वरती बंद झालाय, हा पण झाला ब्रेकआउट. पण हा झाला डाऊनवर्ड स्लोपिंग किंवा डाऊन ट्रेंडचा ब्रेकआउट. ओके, आणि तिसरा अप ट्रेंडचाही ब्रेकआउट असू शकतो. अप ट्रेंडचा ब्रेकआउट म्हणजे काय बघा, इथं हाय, इथं हायर हाय, इथं अजून हायर हाय, आणि ही जर मी लाईन इकडे आखली, चुकून मारली म्हणणार होते, इकडे लाईन जर आखली तर इथे तुम्हाला एक छान दिसेल ब्रेकआउट. ओके, सो ब्रेकआउट तीन वेगळ्या वेगळ्या ट्रेंड्समध्ये होऊ शकतात. साईडवे ट्रेंडमध्ये पण ब्रेकआउट येऊ शकतो, डाऊनवर्ड ट्रेंडमध्ये पण ब्रेकआउट होऊ शकतो, अपवर्ड ट्रेंडमध्ये पण ब्रेकआउट होऊ शकतो. इथपर्यंत क्लिअर आहे? येस. आता मी तुम्हाला 7 पैकी इथं दिसतात काय 7 मुद्दे, करेक्ट. या 7 मुद्द्यांपैकी पहिले काय दिसत नाहीत, अहो ते ब्लर केलेले आहेत ना, मी जसं एक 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 सांगत जाणार आहे तसे हे मुद्दे तुमच्यासमोर येत जातील. सो पुढच्या भागात आपण पहिले 4 मुद्दे एकदम डिस्कस करणार आहोत. सुरू करूया आपल्या चेकलिस्ट पासनं. 7 मुद्दे आहेत, पहिले 4 मुद्दे मी तुम्हाला सांगणार आणि सगळ्यावरती एक मस्त चारही मुद्दे एक्सप्लेन करायला एकच उदाहरण असणार आहे. ओके, पहिला मुद्दा काय माहितीये का, जे तुमची ब्रेकआउट कॅन्डल आहे त्याचं क्लोजिंग रेझिस्टन्स लेवलच्या वरती जायला पाहिजे. म्हणजे काय, रेझिस्टन्सच्या वरती कॅन्डल गेली आणि क्लोज होताना मात्र रेझिस्टन्स लेवलच्या आतच क्लोज झालं असं चालणार नाही. जस्ट इन केस मी जे काय आता तुम्हाला सांगते ते तुम्हाला जर व्हिज्युअलाइज होत नसेल, डोळ्यासमोर येत नसेल तर काहीही हरकत नाही. पुढच्या 1 ते 1.5 मिनिटात मी तुम्हाला ऍक्च्युली चार्ट ओपन करून दाखवणार आणि हे चारही मुद्दे रिपीट करणार आहे. ओके, सो पहिला मुद्दा काय, क्लोजिंग रेझिस्टन्स लेवलच्या वरती हवं. ओके, दुसरा मुद्दा काय, अहो फक्त ब्रेकआउट झालं ब्रेकआउट झालं म्हणून लगेच खुश नाही व्हायचं. थांबा थांबा, आपल्याला इथे काय महत्वाचा मुद्दा येतो तर ब्रेकआउट कॅन्डलच्या पाठोपाठ आली पाहिजे कन्फर्मेशन कॅन्डल.
कन्फर्मेशन कॅन्डल ही ब्रेकआउट कॅन्डलच्या इमिजिएट नेक्स्ट कॅन्डल असते. ओके, सो जर तुम्हाला कन्फर्मेशन कॅन्डल सुद्धा आली ब्रेकआउट कॅन्डल नंतर, तर मी म्हणेन हा ब्रेकआउट जास्ती चांगला आहे, हा Fakeout होण्याचे चान्सेस कमी. ओके, ब्रेकआउट आणि Fakeout मधला मी तुम्हाला मगाचं सांगितलं, जे ब्रेकआउट फेल होतं त्याला म्हणायचं Fakeout. Okay, so Fakeout नसेल हे कधी कळेल मला की अरे क्लोजिंग तर मस्त वरती झालंय रेझिस्टन्स लेवलच्या, पहिलं गोष्ट. दुसरी गोष्ट मी काय म्हणते, अरे वा क्या बात आहे, कन्फर्मेशन कॅन्डल पण चांगली आले. असे जेव्हा आपल्या 7 मुद्द्यांपैकी जास्तीत जास्त मुद्दे टिक ऑफ होतील तेव्हा फेकआउटचे चान्सेस कमी होतात आणि ब्रेकआउटचे चान्सेस वाढतात. इथपर्यंत पण ओके. तिसरा मुद्दा, परत खूप खुश नाही व्हायचे, वा वा ब्रेकआउट कॅन्डल आली आहे, ब्रेकआउट कॅन्डल नंतर कन्फर्मेशन कॅन्डल पण आली आहे, पण ब्रेकआउट कॅन्डलचा जो व्हॉल्यूम आहे ना तो व्हॉल्यूम पण चांगला पाहिजे. तुम्ही म्हणाल जर नेहमीचा व्हॉल्यूम एवढाच जर ब्रेकआउट कॅन्डलचाही व्हॉल्यूम असेल तर त्याच्यात काही मजा नाही, हा ब्रेकआउट Fakeout व्हायचे चान्सेस वाढतात. तुम्ही म्हणाल व्हॉल्यूम कुठं दिसतं, कसं चेक करायचं की हा व्हॉल्यूम चांगला आहे का नाही, सांगणार आहे एका मिनिटाच्या आत, लगेचच येणार आहे. ओके, आणि चौथा मुद्दा खूप महत्वाचा आहे की जेव्हा तुम्ही एखाद्या स्टॉकचा ब्रेकआउट तुम्हाला दिसतोय, क्लिअर ब्रेकआउट असं तुम्हाला दिसतंय, तो ब्रेकआउट कुठल्या दिवशी झाला हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे त्या दिवशी जर स्टॉकमध्ये काहीतरी न्यूज असेल, काही बातमी असेल की लेटेस्ट क्वार्टरली रिझल्ट्स मस्त लागले या कंपनीचे, किंवा कंपनीला नवीन ऑर्डर मिळालेली आहे, FIIsनी अचानक बाईंग इनिशिएट केलेलं आहे त्याच्यात, कारण अमुक अमुक काहीतरी घडलेलं आहे, अशी जर काही न्यूज असेल, काही हाईप असेल, तर त्या दिवशीचा ब्रेकआउटवर खूप आपण वेटेज दिलं नाही पाहिजे, थोडं इग्नोर करू शकतो. न्यूजच्या व्यतिरिक्त जर ब्रेकआउट आला ना तर तो अजून भारी असतो. ओके, चार मुद्दे व्यवस्थित कळालेले. चारही मुद्द्यांसाठी मी एक सिंगल एक्झाम्पल घेणार आहे. सो सिंगल एक्झाम्पल तुम्हाला एकदम नीट लक्ष देऊन बघायचं आहे. जिओ फायनान्स तुमचा बऱ्याच जणांचा लाडका माहिती आहे मला, जिओ फायनान्सचा चार्ट दाखवणार आहे. तुम्हाला रचना चार्ट कशी दाखवतेस तू आज चक्क? थांबा थांबा, सगळ्यात शेवटचं दिसतंय ते जुलै 2024, मागच्या वर्षीचा डेटा आहे, काही काळजी नका करू. सेबीच्या नियमांप्रमाणे लेटेस्ट 3 महिन्यांचा डेटा मी तुम्हाला दाखवू शकत नाही, पण आधीचा दाखवायला काय प्रॉब्लेम आहे. ओके, आता जर तुम्ही इथं बघितलं तर इकडे एक छान, ज्या दिवशी IPO याचा आला होता बाजारात त्या दिवशी तुम्हाला इथे दिसेल, इकडनं स्टॉक खालती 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 इथं अरे लोअर सर्किट 1 2 3 लोअर सर्किट लागली, इकडनं स्टॉक वरती जायला लागला. आता या कॅन्डलला काय झालं बघा, ही ब्रेकआउट आहे का? ब्रेकआउट तर झालं, रेझिस्टन्स लेवलच्या वरती तर गेलंय, बट क्लोजिंग आज झालं. सो हे मी ब्रेकआउटच नाही म्हणणार, ब्रेकआउट फुली. ओके, सो या कॅन्डलला मी इग्नोर करणार. ओके, दुसरा ब्रेकआउट कुठे दिसतोय बघा, इथे तुम्हाला इकडे दिसेल, हे बघा, ही आहे अजून एक ब्रेकआउट कॅन्डल. ठीक आहे, पण इथे तुम्हाला मी मुद्दा काय सांगितलं, तुम्हाला इथे ई दिसतंय का, अर्निंग्स. ओहो, मी तुम्हाला आता काय सांगितलं, जर एखादा ब्रेकआउट अर्निंग्सच्या दिवशी, एखाद्या न्यूजच्या दिवशी, काही हाईप क्रिएट झाले स्टॉक, अशा दिवशी जर असेल तर त्याला कम्पॅरेटिव्हली तुलनेने मी कमी महत्व देणार. ओके, कारण तो तात्पुरती वाढलेला असू शकतो आणि नंतर फुस होतं, खालती जातो तो स्टॉक, आणि ऍक्च्युली तसंच झालेलं आहे. ओके, तिसरा मी जे म्हणते ना, तिसरा वा वा, तिसरा आता गंमत बघा, थोडंसं मी अजून झूम इन करते. काय कमाल कॅन्डल आहे बघा ना, 13.9% एका दिवसात वाढला स्टॉक. आणि याचा व्हॉल्यूम बघा, आ हा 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 हा, कमाल व्हॉल्यूम आहे. हे सगळे व्हॉल्यूम बार्स बघा, डोळ्यांनीच तुम्हाला लक्षात येईल. हे बघा, हे सगळे इथं टाइमपास करतायत बघा, एवढंच व्हॉल्यूम आहे. तरी म्हणजे काही काही जरी मी असं केलं तरी काही हरकत नाहीये, जरी मी हायर पकडले तरी सुद्धा. आणि ही व्हॉल्यूम कॅन्डल बघा, इथं खरी मजा येते जेव्हा तुम्हाला असं मस्त व्हॉल्यूम दिसतो. There is a great chance, खूप चान्स आहे की हा खरा चांगला ब्रेकआउट असेल. पण इथं काय मिसिंग आहे? कन्फर्मेशन कॅन्डल मिसिंग आहे. सो कन्फर्मेशन कॅन्डल जर आली नाही ना, तर असं खूप चान्स असू शकतो की हा रिटेस्ट होणार. रिटेस्ट होणार म्हणजे ब्रेकआउट झाला, परत या लेवलपर्यंत आला आणि मग इकडनं पुढे त्याची जर्नी सुरू करेल. आणि ऍक्च्युली बघा तसंच झालेलं आहे. सो 4 मुद्दे एकाच स्टॉकमधनं मी सांगितलेले आहेत, फटाफट रिपीट करते. याला का भाव नाही दिला? क्लोजिंगच रेजिस्टन्सच्या वरती नाही झालं, शेवटी आताच बंद आलाय. नंबर 1. नंबर 2, अरे इथं तर क्लिअर ब्रेकआउट आहे, पण अहो न्यूजच्या दिवशी आहे ना, अर्निंगच्या दिवशी आहे, त्याच्यामुळे याला जास्ती भाव नाही देणार. तिसरा, वा वा क्या बात है, मस्त इथं व्हॉल्यूम आहे आणि इथं डोळ्यालाही दिसतंय काय कमाल व्हॉल्यूम आहे, काहीच विषय नाही, व्हॉल्यूमही कमाल आहे. अच्छा, तुम्हाला अजून एका पद्धतीने सांगते. इथं मी ना लॉंग क्लिक केलं, म्हणजे लेफ्ट क्लिक केलं आणि धरून ठेवलेलं आहे लेफ्ट क्लिक, तुम्हाला दिसेल तर याचा व्हॉल्यूम आहे 211 मिलियन. एकदम शेवटचा मुद्दा बघा, इथं तुम्ही जेव्हा मी क्लिक करेन ना तेव्हा इथं, अरे यार मला दाखवता येत नाही, पण हे बघा open high low close change आणि व्हॉल्यूम, शेवटचा मुद्दा बघायचा, व्हॉल्यूम 211 मिलियन. आणि बाकी कुठेही बघाय बघा 12 मिलियन, इथं किती आहे 45 million, 17 million, 60 million, 18 million, 22 million चिल्लर. आणि इकडे ओहो 211 मिलियन. म्हणजे आधीच्या कॅन्डल्सच्या तुलनेत जेव्हा हा असा एक राउंडिंग बॉटम सारखा जेव्हा बनतोय, या चार्ट फॉर्मेशन मध्ये जे काय व्हॉल्यूम्स आहे त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट एवढा जर व्हॉल्यूम असेल ना तर नक्की मानायचं या ब्रेकआउटला. हा Fakeout व्हायचे चान्सेस कमी असतात. I hope पहिले चारही मुद्दे एकदम व्यवस्थित कळालेले आहेत. वळूया पुढच्या 3 मुद्द्यांकडे. पुढचा मुद्दा आहे ब्रेकआउट कॅन्डल स्ट्रक्चर. म्हणजे काय, तुमची जी ब्रेकआउटची कॅन्डल आहे ना ती किती ताकदवर आहे. म्हणजे चिल्लर असेल तर काय मजाच नाही त्याच्यात. पण मग तुम्ही म्हणाल म्हणजे असं भारी पाहिजे म्हणजे काय, कशी पाहिजे, ड्रॉ करून दाखवले ना मी आपल्याला. काय मी म्हटलं असं वेळ वाचावा म्हणून ऑलरेडी 4 प्रकारच्या कॅन्डल्स तुमच्यासाठी ड्रॉ करून ठेवलेले आहेत. हे बघा, एक असू शकते अशी कॅन्डल की जिकडे बघा मस्त ग्रीन बॉडी आहे, ह्याला मी कलर फक्त चूज करते एक सेकंड. हे बघा, सो इथं ग्रीन बॉडीड कॅन्डल आहे, मोठी ग्रीन बॉडीड कॅन्डल आहे आणि याला विक आहे का, विक म्हणजे काय, वात, वात आहे का, आहे, पण अशी छोटीशी वात आहे बघा, इथे एक छोटीशी वात आहे, इकडे छोटीशी वात आहे, काही हरकत नाही, मोठी कॅन्डल आहे. किंवा एक मारुबुझू कॅन्डल म्हणतात त्याला. मारुबुझू कॅन्डल म्हणजे काय, मस्त फुल बॉडीड कॅन्डल म्हणतात त्याला. फुल बॉडीड म्हणजे याला वातच नाही वरती, ना वरती वात आहे ना खालती वात आहे, काही प्रॉब्लेम नाही. फुल बॉडीड कॅन्डल तर एकदमच कमाल.
या दोन्ही चालतील का ब्रेकआउट कॅन्डलसाठी? ॲब्सोल्युटली चालतील. मला कन्व्हिक्शन जास्त येईल. हे ब्रेकआउटचे चान्सेस जास्त आहेत, फेकआउटचे चान्सेस कमी याच्यात. ओके, आता ही ब्रेकआउट कशी भंगार झाली बघा ना. हे काय, ही डोजी कॅन्डल म्हणतात त्याला. म्हणजे ओपन आणि क्लोज ऑलमोस्ट तिकडंच झालेलं आहे. हाय खूप वरती जाऊन आलाय, क्लोज खूप खालती आहे, ह्याला मजा नाही. हे Fakeout होण्याचे चान्सेस आहेत. ओके, किंवा ही कॅन्डल काय ड्रॉ केलेली आहे मी, याची बॉडी अगदी कमी नाही बरं का, पण जेवढी बॉडीची हाईट आहे ना ही, त्याच्यापेक्षा जास्ती मोठी त्याची विक आहे. विक म्हणजे वात. म्हणजे थोडक्यात काय झालं, स्टॉक इकडे ओपन झाला, इकडे क्लोज झाला, पण हाय तर बघा ना, इथं हाय गेल्यावर जबरदस्त सेलिंग प्रेशर आला आणि फायनली एवढ्या खालती हा क्लोज झाला स्टॉक. ह्याच्यातही मजा नाही. खूप चान्सेस आहेत की हा Fakeout ठरू शकतो. इथपर्यंत ओके. आता आपण अजून एक गोष्ट बघणार की तुम्हाला ज्यांनी ज्यांनी माझा टेक्निकल अनालिसिसचा कोर्स केलेला आहे त्यांना माहितीच आहे की, अच्छा बाय the way, अजूनही टेक्निकल अनालिसिसचा कोर्स केला नसेल तर आपली वेबसाईट माहिती आहे rachanaranade.in आणि त्याची लिंक मी पिन कॉमेंट आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. नक्की एनरोल करा अजूनही जर टेक्निकल अनालिसिसच्या कोर्सला एनरोल केलं नसेल तर. सो आता आपण म्हणतोय हाय, म्हणजे तुम्ही टाइम फ्रेम अनालिसिस पण केला पाहिजे. आपण पुढच्या मुद्द्याकडे वळालो ना. टाइम फ्रेम अनालिसिस काय केला पाहिजे? सपोज तुम्ही डेली टाइम फ्रेम चेक करत असाल आणि तुम्हाला दिसलं की वा ह्याच्यात मस्त ब्रेकआउट आहे, मग तुम्ही वीकली टाइम फ्रेम चेक करा, याच्यात ब्रेकआउट दिसतोय का? मग तुम्ही मंथली टाइम फ्रेम चेक करा, याच्यातही काही तुम्हाला चांगला पॅटर्न दिसतोय का किंवा चांगला ब्रेकआउट दिसतोय का? याला म्हणायचं Multitime frame analysis. फक्त डेलीमध्ये न बघता वीकलीमध्ये पण बघा, मंथलीमध्ये पण बघा. सगळीकडे असं छान स्ट्रक्चर दिसलं तर फेकआउटचे चान्सेस कमी, ब्रेकआउटचे चान्सेस जास्ती. ओके, शेवटच्या मुद्द्याकडे वळूयात. सातवा मुद्दा काय की जिकडे तुम्हाला ब्रेकआउट जो दिसतोय ना तो विथ अ Chart patterns असेल तर क्याही बात आहे. म्हणजे काय, ज्यांनी टेक्निकल अनालिसिसचा कोर्स केला ते एका सेकंदात सांगतील. याला म्हणायचं अप फ्लॅग पॅटर्न. हा तुमचं उदाहरण होऊ शकतो डबल बॉटम फॉर्मेशन किंवा डबल बॉटम पॅटर्न, बरोबर. आता इथं काय झालंय बघा, इथे स्टॉक वरती जात होता, मग कन्सॉलिडेशन मध्ये गेला आणि क्या बात है, ब्रेकआउट कॅन्डल, मोठी ब्रेकआउट कॅन्डल झालेली असं आपण पकडून चालू आहे. माझं ड्रॉइंग साधारण तुम्हाला कळालं असेलच की किती घाणेरडं आहे. ओके, बट इथं आलेलं आहे ब्रेकआउट. ब्रेकआउट चांगला आहे का? हो, कारण ही फुल बॉडीड कॅन्डल आहे. मला आवडलेला आहे हा ब्रेकआउट. ऑफकोर्स मी म्हणलं मग याचा व्हॉल्यूम किती, मग कन्फर्मेशन कॅन्डल आलेले का, कुठल्या दिवशी झाले, हे सगळं बघायचंच आहे आपण, बरोबर. मी आता सांगते जर पॅटर्नमध्ये ब्रेकआउट असेल ना तर अजून मजा येईल. ओके, तसंच हा बघा डबल बॉटम सारखा हा पॅटर्न आहे आणि मग इकडे एक मस्त ब्रेकआउट कॅन्डल आहे. असं असेल तरी काहीही हरकत नाही, खुश व्हायला पाहिजे तुम्ही, क्या बात आहे. येतंय का लक्षात? ओके, सो I hope तुम्हाला ओव्हरऑल हा मुद्दा सुद्धा कळालेला आहे. मी काय म्हणलं, याच्यात ब्रेकआउट असेल तर चांगलंच आहे, ब्रेकआउट कॅन्डलही चांगली हवी, पण त्याच्याबरोबर जर एका चार्ट पॅटर्नमध्ये होत असेल ना तर क्याही बात आहे. ओके, उदाहरणं बघायची आहेत नक्की नक्की, का नाही? ओके, आता उदाहरण काय बघा, तुम्ही म्हणाल परत चार्ट आहे ना, पण आता हा जून 2024चा सगळ्यात शेवटचा चार्ट दिसतोय तुम्हाला. हा भरपूर बोललेले आहे मी या स्टॉकबद्दल. स्टॉकचं नाव आहे REC. Monthly candle तुम्हाला दाखवते, हे बघा इकडे हा 2010 पासून कन्सॉलिडेशन मध्ये होता. 2010 इथे परत 2017 मध्ये ब्रेकआउट करायचा प्रयत्न केला, बघा हा फेल झाला ना ब्रेकआउट.
इथे पहिला ब्रेकआउट मिळाला. आता ब्रेकआउट कॅन्डल बघूयात आपण. आहा, क्या बात आहे, बघा ऑलमोस्ट मारुबुजू आहे, काही ह्याला वातच नाही, वरच्या बाजूला ऑलमोस्ट वातच नाही. आणि कन्फर्मेशन पण कॅन्डल आलेली आणि व्हॉल्यूम बघा, व्हॉल्यूम किती आहे कन्फर्मेशन कॅन्डलचं, क्या बात आहे, 639 मिलियन. याचं पण किती आहे, 233, 308, 113. कळतंय का तुम्हाला? व्हॉल्यूम पण कमाल आहे कन्फर्मेशन कॅन्डलचं. आणि इकडनं तर मस्तच वरती गेलेलं आहे. सो इथे मी तुम्हाला काय म्हणलं की ही कॅन्डल कशी आहे, ही काय डोजी, हे बघा, ही अशा ह्यानी जर ब्रेकआउट इथं आला असतं तर मी म्हणले याला काही मजा नाही. ही डोजी नंतर आलेली आहे, that is okay. Okay, so candle कशी दिसते. आत्ता मी तुम्हाला हे जे उदाहरण सांगितलं हे मंथली टाइम फ्रेमवर सांगितलं. तुम्ही ह्याचं डेली पण चेक करा, ह्याचं वीकली पण चेक करा, कुठल्या डे कुठल्या वीकमध्ये साधारण 3 जुलैच्या आसपास डेली कॅन्डल वीकली कॅन्डल बघा आणि दोन्हीकडे जर तुम्हाला मस्त ब्रेकआउट टाईप दिसत असेल तर यांनी तुमचं कन्व्हिक्शन वाढलं पाहिजे, यांनी तुमचं ओव्हरऑल एक विश्वास वाढला पाहिजे की हे खूप भारी जाऊ शकतं. ओके, सो I hope या दोन मुद्द्यांची तुम्हाला उदाहरणं मिळाली. एक म्हणजे मी तुम्हाला काय म्हटलं, कॅन्डल ब्रेकआउट कशी झालेली आहे, आणि दुसरं Multitime frame analysis. मी आता तुम्हाला म्हणजे डेली आणि वीकलीमध्ये का नाही जाते, कारण अचानक लेटेस्ट दिसला तर नको बाबा, लेटेस्ट स्टॉक प्राइस वगैरे नको दिसायला, ते तुम्हाला कळेल. इथे तुम्हाला मंथलीवर आहे, मी असंच वीकली आणि डेली करून बघायचं आहे. अजून एक मस्त उदाहरण देते बजाज, सॉरी, अजून एक उदाहरण देते BSEचं. जर तुम्ही इथं बघितलं तर 1 2 हा क्लिअर कट, मी तुम्हाला इकडनं दाखवू शकते मी म्हटलं सर. हे बघा, हा क्लिअरली डबल बॉटम फॉर्मेशन आहे, बरोबर. ही झाली तुमची ब्रेकआउट कॅन्डल, तुम्हाला फॉलोअप पण मिळते, असं सगळंच कमाल आहे इथे. सो इकडनं एक मस्त रनअप मिळाला. बघा तुम्ही म्हणा पण नंतर साईडवेज गेलाय, थोडा खालती आलाय, आपण ब्रेकआउट नंतर काय झालंय बघा ना, इथे जरी तुम्ही ब्रेकआउट वरनं बघितलं तर एक खटकन 18 ते 20% इन नो टाइम ही डेली कॅन्डल आहे. 12 वर्किंग डेज मध्ये 18% वरती गेला तो स्टॉक, येते लक्षात. सो मी काय म्हणलं, ब्रेकआउट अजून भारी कधी, जेव्हा तो एका चार्ट पॅटर्न मध्ये जेव्हा ब्रेकआउट येतोय तेव्हा अजून कमाल. आता वळूयात व्हिडिओच्या सगळ्यात महत्वाच्या भागाकडे की 7 स्टॉक्स सांगणार आहे, लिहून घ्या कुठले 7 स्टॉक्स आहेत. अल्ट्राटेक सिमेंट, आपण इथे आणू पण आहेत त्यांना. UltraTech cement, Alkyl Amines, Jio finance, SRF, Motilal Oswal, Rainbow Children's आणि भारती एअरटेल. 7 स्टॉक्स तुम्हाला दिलेले आहेत. 7 स्टॉक्स तुम्हाला आता मी इतकं डिटेल शिकवलेलं आहे, त्याच्यावरनं तुम्हाला फक्त या 7 स्टॉक्सची नावं कमेंट सेक्शनमध्ये लिहायची आहेत, त्याच्यासमोर ब्रेकआउट का Fakeout एवढंच लिहायचंय. ओके, साधी स्टॉक्सची नावं लिहिली, ब्रेकआउट किंवा Fakeout. जे लोक चांगल्या पद्धतीने होमवर्क करतील त्या सगळ्यांचं नाव मी माझ्या पुढच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये सांगणार आहे आणि हे तुम्ही मला ॲज अ विद्यार्थी तुम्ही मला दिलेलं गिफ्ट असेल. सो मला खूप आवडेल जर जास्तीत जास्त जणांनी या सगळ्या स्टॉक्सची नावं लिहिली आणि जरी उत्तर चुकलं तरी हरकत नाही, प्रयत्न करणं महत्त्वाचं आहे. ओके, सो नक्की सांगा या 7 स्टॉक्समध्ये ब्रेकआउट आहे का Fakeout आहे, काहीतरी नक्की सापडणार आहे. असं नाही होणार की मी गंमत म्हणून नावं नाही दिलेली ती, काही ना काहीतरी मला सापडलेलं आहे म्हणूनच मी तुम्हाला या 7 स्टॉक्सची नावं दिलेली आहेत.
पटकन एक क्विक समरी करून घ्या साती पॉईंटची. एक बोनस टिप पण येणार आहे शेवटी, सो व्हिडिओ अजूनही आहे, उरलेला आहे. 7 पॉईंट्स काय बघितले आपण? सगळ्यात पहिल्यांदा आपण काय बघितलं? जे रेझिस्टन्सच्या वरती जाते कॅन्डल, ब्रेकआउट कॅन्डल, त्याचं क्लोजिंगही रेझिस्टन्सच्या वरती व्हायला पाहिजे. दुसरा मुद्दा आपण काय बघितला? नुसतं ब्रेकआउट महत्वाचं नाही, ब्रेकआउट नंतर कन्फर्मेशन येणंही महत्वाचं आहे. तिसरा मुद्दा आपण काय बघितला? ब्रेकआउट कॅन्डल व्हॉल्यूम सकट पाहिजे, नुसतं प्राइस नाही, ऍक्शन पण महत्वाची असते. चौथा मुद्दा आपण काय बघितला? ज्या दिवशी इव्हेंट आहे, काहीतरी रिझल्ट्स आहेत कंपनीचे, काही न्यूज आलेले आहे, त्या दिवशीचा स्पाइक मी जनरली अवॉइड केला पाहिजे. पाचवा मुद्दा, ब्रेकआउट कॅन्डल कशी हवी? फुल बॉडीड कॅन्डल हवी, मारुबुजू कॅन्डल, स्ट्रॉंग कॅन्डल पाहिजे तर मजा आहे, डोजी बिजी नको. नंतर आपण काय बघितलं? हायर टाइम फ्रेम कन्फर्मेशन घ्या. डेलीमध्ये भारी दिसत असेल वीकली बघा, वीकलीमध्ये भारी दिसत असेल मंथली बघा, सर्व टाइम फ्रेम बघितले पाहिजे. आणि शेवटचं मी म्हणलं सर, जर चार्ट पॅटर्नमध्ये जर असेल ब्रेकआउट, जसं अप फ्लॅग आहे, डबल बॉटम आहे, तिथं ब्रेकआउट असेल तर क्याही बात आहे, बरोबर. सगळं जरी सांगितलं असेल तरी एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, असं होऊ शकतं की तुम्ही ब्रेकआउट थोडा उशीर आयडेंटिफाय केला, त्याच्यामुळे स्टॉक ऑलरेडी पळून गेलेला आहे वरती, अरे मिस आउट झाला, आता घेऊयात, असा हावरटपणा करायचा नाही. Reward is to risk 2:1 हा तरी तुमच्याकडे पाहिजे, तरच स्टॉकमध्ये एंटर करा अथवा करू नका. जरी एखादी अपॉर्च्युनिटी मिस झाली, it is okay, भरपूर अपॉर्च्युनिटीज येत असतात स्टॉक मार्केटमध्ये, सो अतिहाव करू नका, जेणेकरून तुमचे ट्रेड्स चुकणार नाहीत. आजचा व्हिडिओ I hope तुम्हाला आवडला असेल. खूप दिवसानंतर Technical Analysis चा व्हिडिओ घेतला. जेवढे जास्ती लोक कॉमेंट्स करतील त्याच्यावरून मला लक्षात येईल की तुम्हाला हे स्टॉक व्हिडिओज असे आवडत आहेत का नाही. अशाच एखादा चांगला मुद्दा किंवा एक चांगला टॉपिक पुढच्या आठवड्यात घेऊन येईन. I hope तुम्ही चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलेलंच असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. लाईक बटन हाणायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.